च्या जी मॅच आहे ही मॅच कॅन्सलच व्हावी. अजून वेळ आहे चालू व्हायला. अजून पंतप्रधान साहेब विचार करा, ही मॅच कॅन्सलच झाली पाहिजे, कुणी नाही बघितली पाहिजे. नाहीतर मी तुमच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रावर जाहीर आवाहन करेल, कुणी सुद्धा भारत पाकिस्तान मॅच बघायचीच नाही, हे माझा सगळ्यांना इशारा आहे. तर आज अतिशय दुःख होतंय हे आंदोलन घेताना आणि नाव पण असं आहे, माझं कुंकू माझा देश. हे पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये आज एवढे मोठे अठ्ठावीस कुटुंब, अठ्ठावीस कुंकू उघड्यावर आले आणि हे उघड्यावर येत असताना सरकार, पंतप्रधान साहेब विनंती आहे तुम्हाला, असं नका करू. तुम्हाला पंतप्रधान या खुर्चीवरती याच्यासाठी नाही बसवलं. तुम्ही राजकारण जरूर करा, पण ते बाहेर करा, इथं नका करू. अजून हे ताजं प्रकरण असताना, एवढं कुंकू उजाडलेलं असताना तुम्ही नाव दिलं त्याला सिंदूर का? तर हे वाचवण्यासाठी आम्ही काहीतरी करतोय, आम्ही तुम्हाला न्याय देतोय असं ह्या अठ्ठावीस कुटुंबांना सांगितलं. काय न्याय दिला? आज भारत पाकिस्तान मॅच घेऊन हा न्याय दिला. खरंच लाज वाटते, लाज. आम्ही स्वाभिमानानं सांगत होतो, आमचे पक्ष पक्ष प्रमुख पण म्हटले त्यावेळेस, राजकारण हा पार्ट बाजूला ठेवूया, पण जो हल्ला झालाय हा फार निंदनीय आहे. अशा वेळेस आपण एकत्र राहणं गरजेचे आहे. म्हणून पक्षप्रमुखांनी आमच्या महाराष्ट्रभर राज्यभर आदेश दिले होते, जिथं कुठं काही अडचण पडेल तिथं माझ्या शिवसैनिकांनो तुम्ही हजर राहा आणि मदत करा. आणि पंतप्रधानांनी सुद्धा वेळ न लावता लगेच नाव सिंदूर ठेवलं आणि आक्रमक भूमिका घ्यायला चालू केली. आम्हाला वाटलं फास्ट गतीने आक्रमक भूमिका घ्यायला घेतील पंतप्रधान, पण नाही साहेब, तुम्ही आक्रमक भूमिका घेतलेली नाही, तर त्यांच्या काळजाला गरे पाडण्याचं काम तुम्ही आज केलंय. मी तर सगळ्यांना आव्हान करेन ह्या मीडियाच्या माध्यमातून की आज जी मॅच अबुधाबीमध्ये भारत आणि पाकिस्तान होणार आहे, कुणी सुद्धा मॅच बघायची नाही, कुणी सुद्धा मीडिया टीव्ही कुणीही चालू करायचं नाही, कुणीही स्क्रीन चालू करायचं नाही. जर तुम्ही सगळ्यांनी बहिष्कार टाकला तर मी श्रद्धांजली त्या अठ्ठावीस कुटुंबासाठी वाहिली अशी समजेन. माझं सगळ्यांना आव्हान आहे, कुणी सुद्धा आजची मॅच बघायची नाही. आज एवढी कुटुंब उघड्यावर पडली असताना मी मोदी साहेबांना सांगेन, मोदी साहेब आज तुम्ही खरोखर लाज वाटते आम्हाला, हे आंदोलन घ्यायची वेळ निदान आमच्या शिवसैनिक महिलांच्या वर आणा नाही पाहिजे होती. मी शिवसेना महिला आघाडी शिवसेना उपनेता सौ छायाताई शिंदे, सातारमधून आंदोलन चालू आहे, असं माझ्या सातारा प्रत्येक विधानसभेत आज आंदोलन चालू आहे, महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. हे आंदोलन चालू असताना तुम्ही हा खेळ मांडाय नाही पाहिजे होता. तुम्ही जाहीर आव्हान दोन दिवस आधी केलं या आंदोलनाचं, त्वरित मॅच थांबवायलाच पाहिजे होती, तरी सुद्धा तुम्ही मॅच घेताय. साहेब, आम्ही तुम्हाला नुसतं कुंकूच नाही तर आम्ही तुम्हाला हा आहेर म्हणून सुद्धा पाठवतोय. हा आहेर आहे, हे आमचं कुंकू आहे, हे सांभाळा साहेब, सांभाळा. हे गेलेलं परत आणून देऊ शकत नाही तुम्ही.
निदान राहिलेले तरी सांभाळा. मी एवढाच सांगू इच्छित आहे यांना. मी जाहीर निषेध करते आजच्या मॅचचा सुद्धा. आणि पंतप्रधान साहेब, मोदी साहेब, तुम्हाला विनंती आहे, अठ्ठावीस कुटुंब उजाडले, इथून पुढची कुटुंब उजाडली नाही पाहिजेत. त्यासाठी मी कुंकू, साडी, चोळी, बांगड्या सगळं पाठवते. आहेर हा आहेर आमचा टिकून राहू द्या. हा आहेर आमचा टिकून राहण्यासाठी मोदी साहेब तुम्हाला मी आज पार्सल करतोय कुरिअरनं. असं कुरिअरनं पार्सल महाराष्ट्रभरातून जाणार आहे. याचा कुठंतरी विचार करा आणि विचार करून मोदी साहेब निर्णय घ्या, ही विनंती आहे. जर याच्यावर व्यवस्थितपणे नाही निर्णय घेतला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याची वेळ पंतप्रधान साहेब आम्हाला आणू देऊ नका. माझं हेच तुम्हाला सांगणं आहे. सातारा जिल्ह्यातून सौ अमृता पाटील, शहरातून सगळे माझे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, माझ्या महिला पदाधिकारी आहेत, असं सगळीकडे माझं आंदोलन आज पक्षप्रमुखांनी उद्धव साहेबांनी दिल्याप्रमाणे सगळ्या महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. खरं तर ह्या आंदोलनामध्ये मी ह्या आजच्या जी मॅच आहे ही मॅच कॅन्सलच व्हावी, अजून वेळ आहे चालू व्हायला, अजून पंतप्रधान साहेब विचार करा, ही मॅच कॅन्सलच झाली पाहिजे, कुणी नाही बघितली पाहिजे. नाही तर मी तुमच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रावर जाहीर आवाहन करेल, कुणी सुद्धा भारत पाकिस्तान मॅच बघायचीच नाही, हे माझा सगळ्यांना इशारा आहे आणि तुम्ही सगळेजण ते पाळाल अशीच मी नम्र विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्य साहेब यांचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे ही ताकद कुणाची? शिवसेनेची. पाकिस्तान हाय हाय, पाकिस्तान हाय हाय, पाकिस्तान हाय हाय, पाकिस्तान हाय हाय. तर एवढीच माझी नम्र विनंती आहे की आमचं कुंकू, माझं कुंकू माझा देश हे साहेबांनी सांभाळावं, सगळ्यांचं कुंकू अबाधित ठेवावं, हीच माझी पंतप्रधानांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.